आज आपण सर्वपित्री अमावस्याचं रहस्य जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, चौदा पंधरा दिवसाचा हा जो पित्राचा काळ आहे, काही लोकांनी काही केलं नसेल, विसरले असतील तरी हरकत नाही, परंतु बांधवांनो शेवटचा दिवस वाया जाऊ देऊ नका. आणि या शेवटच्या दिवसामध्ये आपण काय करावं त्याचा उपाय पाहणार आहोत. कारण बांधवांनो, मी या ठिकाणी कुठलाही ज्योतिषशास्त्र नाही सांगत, परंतु आपल्या पूर्वजांनी आपल्याला जे सांगितले, आपल्या आजी आजोबांनी, तेच आपण ऐकायचं आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण हा उपाय करायचा आणि सुंदररित्या जीवन जगायचं. तर बांधवांनो, पितृलोक हे फार महत्त्वाचं आहे बघा, कारण प्रभू रामचंद्रांनी सुद्धा बांधवांनो, भगवान विष्णूचा अवतार आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या वडिलांची पितृ घातली होती. तर बांधवांनो, ज्याच्या घरामध्ये पितृदोष आहे, ज्याच्या घरात बघा एखाद्या व्यक्तीची आपण ज्यावेळेला पत्रिका काढतो त्या पत्रिकामध्ये जे नववं स्थान आहे, नवम स्थान, याच्यामध्ये केतू शनी ग्रहांची स्थिती असेल तर पितृदोष समजायला हरकत नाही. काही घरामध्ये बघा, काही कुटुंबामध्ये संतती होत नाही, विवाह लवकर होत नाही, जुळला तरी मोडतोय, जुळतच नाही, कुठल्याही कार्यात यश मिळत नाही, कर्ज वाढतंय, कर्ज कमी होत नाही, घरात सतत कलह होतोय, कटकट होती, शांतता अजिबात नाही, कुठल्याही कामात यश मिळत नाही, जीवन निराश होऊन जातं, जीवन जगावं असं वाटत नाही. तर बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडतात ना, तो पितरांचा आशीर्वाद नसेल म्हणून, आणि त्यामुळे ह्या गोष्टी घडतात. ज्याच्या घरात ज्याच्या अशा गोष्टी घडतात ना, त्याला पितरांचा शाप असतो. ज्या घरामध्ये व्यसनी मुलं जन्माला येतात, ज्या घरात चुकीचं काम करणारी मुलं तयार होतात, अशा लोकांना पितृदोष हा नक्की असतो. म्हणून बांधवांनो, तुमच्या झालेल्या चुका सोडून द्या. आपण जे काही चुकलंय ते सोडून द्या. जीवनामध्ये जगावं कसं, वागावं कसं हे तुमच्या हातात आहे. आणि त्यासाठी बांधवांनो, भगवंताची भक्ती, आपलं जी कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, त्याची भक्ती दररोज आणि पितरांचं स्मरण करायचं आपण दररोज. तुमचे वडील असो, आई असो, आजी असो, आजोबा असो, त्यांना काय आवडत होतं, ते कशा पद्धतीनं जीवन जगत होते, तर बांधवांनो त्यांना आवडणाऱ्या वस्तू हे आपण दान करायच्या. फुल ना फुलाची पाकळी, जशी परिस्थिती असेल तसं आपण ते दान करायचं. बांधवांनो, सर्व पितृ अमावस्या ही जी वेळ आहे त्या अकरा वाजून बघा पंचेचाळीस मिनिटांनी आणि दुपारी एक एक वाजून पंचेचाळीस मिनिटं हा दुपारचा काळ आहे. तर या काळामध्ये बांधवांनो या गोष्टी करायच्यात, मी सांगतोय त्या फक्त.
साधा सोपा उपाय बांधवांनो. गाय म्हणजे तेहतीस कोटी देव गायीच्या पोटात आहेत बांधवांनो. आपला हिंदू धर्म सांगतो, आपण मानतो. आणि याच गायीसाठी बांधवांनो विशिष्ट पोळी बनवायची बघा, आणि ती पोळी त्या गायीला चारायची. कुठं आपल्याला आजूबाजूला शहरात असलं तरीसुद्धा बघा गाय गाया मिळतात आजकाल फिरणाऱ्या कुठे बी. गायीच्या पाया पडायचं, स्पर्श करायचा, नतमस्तक व्हायचं त्या ठिकाणी. बांधवांनो कावळ्याला पाणी ठेवा, कुठे बी ठेवा, आपण घरावरती, टेरेसवरती, पत्र्यावरती. कुत्र्यांना खायला टाका बघा. आणि पिंपळाच्या झाडाला आपण पाणी द्यायचे त्या दिवशी, जल अर्पण करायचं, दूध साखर झाडाला टाकायची. आणि विशेष म्हणजे बांधवांनो पिंपळाच्या झाडाला सरसोचा तेलाचा दिवा लावायचा. दिवा लावताना एक आपण नक्की करायचं की त्याची वात आहे ती दक्षिण दिशेला करायची बघा, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे. आणि विशेष म्हणजे बांधवांनो पिंपळाच्या झाडाखाली ओम पितृदेवाय नमः एकशे आठ वेळा हा जप करायचा, मन लावून अगदी बघा, श्रद्धा पाहिजे ना. दक्षिण दिशेला तोंड करून सात जन्माचे जरी पितृदोष असतील तरी सुद्धा नष्ट होतील बघा, एवढी ताकद आहे या मंत्रामध्ये. ओम पितृदेवाय नमः असं फक्त एकशे आठ वेळा म्हणायचं आणि विश्वास ठेवायचा. तुम्ही पंधरा दिवसात जरी काय केलं नसेल तरी हरकत नाही, फक्त ही गोष्ट करा. शेवटची संधी ही वर्षामधली बघा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ही जी पितृ आहेत आपल्याला, ह्यांना वर्षातून हे पंधरा दिवस आहेत या पृथ्वीतलावरती, या मृत्यूलोकामध्ये येण्यासाठी मुभा असते. ती सर्व पितृ अमावस्या झाल्यानंतर परत जातात बघा. प्रत्येकाच्या घरी येतात, म्हणजे त्यांची जी घरं असतात त्यांचे पितृ येतात बघा. म्हणून त्या पितरांची सेवा करा, त्यांना काय आवडतं ते करा, ते माघारी तुम्हाला उत्साह देतील बघा, चांगला आशीर्वाद देतील. बांधवांनो हे सगळ्या गोष्टी केल्यानंतर ते माघारी जातात आणि त्यांना मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो, मुक्तता मिळते त्यांना. बांधवांनो विचार करा की आई वडील आपल्याला शिक्षा देऊ शकतात, राग मानू नका बघा. काही लोक म्हणतात पित्र आम्हाला का त्रास देतात, पण बांधवांनो आई वडील आपल्याला शिक्षा देऊ शकतात, परंतु आई वडिलांना आपण दुःख देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. आई वडिलांचं ताकद आहे तेवढी की आपल्याला शिक्षा देण्याचा तो अधिकार आहे त्यांचा. त्यामुळे बांधवांनो आई वडिलांच्यावरती प्रेम करा, त्यांची सेवा करा, त्यांचा सदैव आशीर्वाद तुमच्या पाठीमागं शेवटपर्यंत राहील बघा, विश्वास ठेवा. तो बांधवांनो ध्यान देऊन ऐका, पितृलोकामध्ये पाणी नसताना अन्न नसतो, त्या जीवांना मिळत नाही त्या ठिकाणी. बांधवांनो सर्व पितृ अमावस्याला या सगळ्या गोष्टी आपण केल्यानंतर येणाऱ्या वर्षातला अनुभव आपल्याला नक्की येईल बघा, चांगला अनुभव येईल.
कारण आपले पूर्वज आपला आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी जातात बघा. त्यांचा आशीर्वाद जरी पाठीमागं असेल तर जीवन जगण्यासाठी एक सकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनामध्ये नक्की आपल्याला वर्षभर नक्की मिळेल बघा. बांधवांनो, अजून मी आपल्याला शिवपुराणाचा उल्लेख सांगेल. शिवपुराणात सुद्धा बांधवांनो या पित्राविषयी सांगितलेले आहे भगवंतांनी. आणि बांधवांनो, पित्र संपल्यानंतर, सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर लक्ष्मी येते बघा आपल्या घरात. त्यामुळे बांधवांनो, सर्व पितृ अमावस्या दिवशी नक्की हे काम करा मी सांगितलेलं. त्यांनी जे आपल्यासाठी केले ते कधीही विसरू नका बघा. त्यांची हे जे ऋण आहे आपल्या आईवडिलांचे कधीच फेडू शकत नाही आपण बघा. बांधवांनो, ही सुंदर अशी माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ माहितीपूर्ण देवी देवतांची हिंदू धर्माच्या प्रचारासाठी, हिंदू धर्म जागविण्याचं काम मी या ठिकाणी करतोय बांधवांनो. त्यासाठी तुमचा हातभार नक्की लागू द्या आणि आम्हाला कमेंट म्हणून पितृदेवता आहे नमः अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.